की नाही कडक सात, कडक सात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी सेवेंद्र मांजरकर घेऊन आलो तुमच्यासाठी अजून एक नवीन भन्नाट व्हिडिओ. तर मंडळी, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे तो तुम्ही मग टायटल आणि थंबनेलवरून बघतच असेल आजचा आपला कुठचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे आजचा आपला व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे आपल्या दहीहंडीचा, दहीहंडी स्पेशल व्लॉग असणार आहे. तर आता मी जात आहे ते म्हणजे आम्ही आधीच्या व्लॉगमध्ये बोललो होतो की आपला गोविंदा पथक आहे. तर म्हणजे आता मी जात आहे ते म्हणजे आमच्या गोविंदा पथकामध्ये मस्त वगैरे रेडी वगैरे झालेला आहे आणि आता खाली पोरं वाट बघतायत, कधी येत आहेत कधी येत आहेत. सगळे मंदिरामध्ये जमले असतील कदाचित. आपलं यावर्षी मी पहिल्यांदाच असा गोविंदा पथकाचा व्लॉग बनवतोय, त्यामुळे कसा होईल की मला काय माहीत नाही, पण तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला, मस्त रेडी वगैरे झालेला आहे. हे आपलं पथक आहे हनुमान प्रसन्न खडपेवाडी. तर आता आपण जाऊयात मंदिरामध्ये. खडपेवाडीमध्ये हनुमानाचं मंदिर आहे, तिथे सगळे पोरं जमली असतील, मग तिथून आपला व्लॉग सुरू होईल. चला, हे आहे हनुमानाचं मंदिर आणि इकडे आता सर्व आमची जी प्रॅक्टिस करतो ना तिथे जातो आम्ही. हा आपला तेजू भाव. देवाला गाराणे चालले आहेत. म्हणजे आता आम्ही जिथे प्रॅक्टिस करतो ना तिथे हे आपलं प्रॅक्टिस करतो आम्ही. आणि आपला यंदा टॉपर असणार आहे तो म्हणजे आपला गौरव आहे. गौरव असं कर.
थांब कर, थांब कर, थांब कर, थांब.
एका दिलेल्या मान्य त्याप्रमाणे कारण या ज्या ठिकाणी या जागेवाला तुझ्या रक्षण करून त्यांना थर लावण्यासाठी आज त्यांनी एका सात थर लावले. सात थराचा जोखीम घेतलं होतं, त्या जोखीम सर्व बाळगोड शक्ती हे याप्रमाणे त्यांचं रक्षण जसं केलं त्याप्रमाणे आज त्या ठिकाणी जे चतुर्शिंग जाणार आहेत त्या चतुर्शिंबेचा मालक उभा करून आज वाडीवाल्यास ऑपरेशन वाडीवाल्यास नारळ देऊन आज मारुती नारळ देऊन खूप ऑपरेशन नवल्याने राजे करून आज याप्रमाणे खड्ड्याच्या मांडास उभा करून याप्रमाणे चतुर्स्वामी आपण चतुर्स्वामीचा मालक उभा करून याप्रमाणे राजसत्ता सर्व सत्ता पूर्वसत्ता करून राजे मत साक्षी उभा करून राट राट घालून याप्रमाणे गाड्याचा मत तिथे या ठिकाणी उभा करून याप्रमाणे धाई दुश्मन आमच्यावर असून त्यांनी कारणाशिवाय ठेवले असेल, हा याप्रमाणे बंगाली कारण ठेवले असेल, मुसलमानी कारण ठेवले असेल, याप्रमाणे ज्याच्या तुमच्या नजर नुकसान करून ठेवले असेल, हा या गोविंदाचा काही नाच घास आवडण्यासाठी काही शिकारी कारण ठेवले असेल, जेवढे असतील त्यापूर्वी त्याच्या नका कोणताही धक्का न लागता यावर थर थर लागवत चांगल्या तर प्रतिसाद दे. काही अडचण असेल ती अडचण तू तिथे जाऊन दूर कर आणि एकाच एक मत राजे करून त्यांचा संघटित होऊन सर्व जी जी शक्ती एक एक लागून जसा नावाने तुझ्या गेल्या वर्षी जय जय करून दिलं त्याप्रमाणे ह्या वाडीचा जे जय जय करून दे आणि मित्रांच्या साथ आहे त्या साथाची साथी साथी मिळून जाईल अशा चरणाशी चिपटवले. याप्रमाणे ज्या ज्या काही अडचण असेल ते तू बाजूस कर. जे आज गाडीतून प्रवास करून जाणार आहेत त्याप्रमाणे तिथून जाव तिथून इथपर्यंत येईपर्यंत त्यांचं रक्षण कर, त्यापर्यंत ते रक्षण कर, काही अडचण न येता त्याप्रमाणे व्यवस्थित सांभाळ कर, रक्षण कर, सांभाळ कर, त्यांचा भला करून बरा.
जागेवाला नारळ देऊन झालेला आहे आणि आता आम्ही जातोय मंदिरामध्ये. हाय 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 हाय.
So hello guys.
म्हणजे आता सगळं सेटअप झालेलं आहे, सगळे पोरं तयारी करतायत. हे बघा इकडे हाय. आणि आता इकडून मग आम्ही जाणार थर लावायला दादरावरती. बघा कडक कडक ऑन टॉप. नाद करती काय, नाद करती काय, यावंच लागते.
तरी राहणार. अरे जरा 2 मिनिटं 1 मिनिट तरी शांत बसा. सात तर मारायचे ना दादरावर, जोशात नारा सोडणार नाही ना, मारणार म्हणजे मारणार ना, 100%. हा बोला गणपती बाप्पा. ऐक, मी पहिला 3 खेंद्रावर झालो तिथे नारे फोडणार पाटण्या, पुढे जाऊ नका आधीच सांगतोय. 3 खेंद्रावर नारे फोडून पुढे यायचा.
मंडळी, आता आम्ही इथे सात थराची ट्राय मारणार आहेत, पण पाऊस आलेला आहे त्यामुळे सगळे थांबले आहेत.
अरे बापरे,
पाऊस आलेला आहे त्यामुळे थांबले आहेत.
पाऊस आलेला आहे, सगळा गेम फ्लॉप झालेला आहे.
हनुमान प्रसन्न खडपेवाडीकडून श्रीफळ वाढवून झालेलं दिसतंय. जमीरबाई खलिफे यांच्याकडून लगेचच मनोरा रचताना दिसत आहेत. हनुमान प्रसन्न खडपेवाडी यांचं स्वागत करतोय रिक्षा चालक मालक मित्र परिवार दहीहंडी उत्सव 2025. सर्वात प्रथम 6 थराची सलामी द्यायची आहे. हनुमान प्रसन्न खडपेवाडी हळूहळू दुसरा थर तिसरा थर लावताना दिसत आहेत. तिसरा थर पूर्ण झालेला दिसतोय. चौथ्या थराची तयारी करताना दिसत आहेत. चौथा थर पूर्ण झालेला दिसतोय. हनुमान प्रसन्न खडपेवाडी यांचं इथे जोरदार स्वागत करताना रिक्षा चालक मालक मित्र परिवार दहीहंडी उत्सव 2025. जोरात अशी 6 थराची सलामी देताना हनुमान प्रसन्न खडपेवाडी. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. हनुमान प्रसन्न खडपेवाडी सुंदर असं मनोरा रचून सहाव्या थरावर सलामी देताना दिसत आहेत. हळूहळू खाली उतरताना सुंदर असं मनोरा रचला होता तो हनुमान प्रसन्न खडपेवाडी. सहाव्या थराची सलामी दिली होती.
हनुमान प्रसन्न खडपेवाडी पुन्हा एकदा मनोरा रचताना. छोटासा बालक हंडी फोडताना दिसतोय हनुमान प्रसन्न खडपेवाडीकडनं आणि हंडी फुटलेली दिसते पाचव्या थरावर हनुमान प्रसन्न खडपेवाडीकडून. खडपेवाडी, खडपेवाडीचे अध्यक्ष किंवा प्रमुख आणि इथे लगेचच यायचंय. अनु खटावकर.
तर आपण रोख रुपये 1,11,111 रुपयाचं पारितोषिक, त्याचप्रमाणे सन्मान चिन्ह आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर उदयजी सावंत ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत, कारण कोणताही कार्यक्रम जर म्हटलं तर सुरक्षितता ही अतिशय महत्वाची असते आणि त्यासाठी त्यांचं योगदान हे वेळोवेळी आपल्या महाराष्ट्राकरता लाभतंय.
हनुमान प्रसन्न खडपेवाडी. मुजाहिद तडवी यांनी कृपया स्टेजवर यायचे. हनुमान प्रसन्न खडपेवाडी सात थरांची सलामी देत आहे. सात थरांचा मानवी मनोरा रचून सलामी देण्याकरिता सज्ज होत आहे हनुमान प्रसन्न खडपेवाडी गोविंदा पथक. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एकदा हनुमान प्रसन्न खडपेवाडीसाठी. जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या. अति सुंदर, अति सुंदर, अति सुंदर, अति सुंदर. मानवी मनोरा रचून सात थरांची सलामी देताना हनुमान प्रसन्न खडपेवाडी. जोरदार टाळ्या होते.
सावकाश, सावकाश, सावकाश.
वाहनधारकांना मी विनंती करतोय, काही मिनिटातच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांचे या ठिकाणी आगमन होईल. सर्व वाहनधारकांना मी विनंती करतोय की त्यांनी आपली वाहनं सुरक्षित ठिकाणी पार्किंग करायची आहेत.
सात थराची सलामी दिलेली आहे हनुमान प्रसन्न खडपेवाडी यांनी. अतिशय शिस्तबद्ध मानवी मनोऱ्यामधून सात थराची सलामी देण्यात आलेली आहे. हनुमान प्रसन्न खडपेवाडी.
सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सात थराची जर सलामी दिला तर रोख रुपये 5000 सन्मान चिन्ह. गोविंदा पथकांना विनंती आहे. गोविंदा पथकांना विशेष सूचना, आपण 7 थर या ठिकाणी लावला तर आपल्याला रोख रुपये 5000 सन्मान चिन्ह, 6 थर लावला असेल तर रोख रुपये 4000 आणि सन्मान चिन्ह, आणि 5 थर लावला तर रोख रुपये 3000 आणि सन्मान चिन्ह या ठिकाणी आपल्याला प्रदान केलं जाणार आहे. तरी सर्व गोविंदा पथकांचं पुन्हा एकदा स्वागत.
की नाही कडक सात, कडक सात. होय!